श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज तुमच्याबरोबर शेअर करते मी श्रावणातल्या मंगळवारचा ब्लॉग. सोमवारी पूजा आपण करतो, पण पूजा उचलायची कशी हे आज तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे आपण जी पूजा मांडणी करतो शिवाची ते, आणि त्याचबरोबर रांगोळी तर तुम्ही पाहतच आहात. त्याचबरोबर आज मी तुमच्याबरोबर पावभाजीची रेसिपी आणि कोणीतरी कमेंट केलेली, आता मला नाव लक्षात नाही, पण त्यांच्यासाठी खास वैभवलक्ष्मी मातेची सेवा पूजा मी कशी करते ते तुमच्याबरोबर शेअर करते. कारण का प्रत्येकजण काहीतरी वेगळं करत असतं. आज दाखवणार नाही आहे, पण कशी आहे, कोणते स्तोत्र वगैरे म्हणते ते शेअर करते. अशा प्रकारे गुलाबाच्या फुलांची, मंगळवार आहे तर लाल कलरची रांगोळी, देवघराच्या इथे खाली मी अशी रांगोळी काढते 33 गोपदम. आणि हे आहे आपलं श्रावणातल्या सोमवारी मी पूजा केलेली शिवाची, तर ती उचलायची कशी ते दाखवते, म्हणजे पूर्ण दाखवत नाही. तर पूजा आपण मांडतो ना जशी व्यवस्थितरित्या, तशी ती उचलायची सुद्धा व्यवस्थितरित्याच असते. तर इथे शिवाला आपण अक्षदा वगैरे वाहून ते लिंग असेल शिवलिंग ते ताम्हणामध्ये घ्यायचं आणि त्याच्यावर पुन्हा ओम नमः शिवाय जे आपल्याला आवडेल ते अभिषेक करायचं जलाने. आणि पुन्हा त्याची व्यवस्थितरित्या जिथे असते मूर्ती तिथे व्यवस्थित अशी ठेवून फुलं वगैरे वाहून नैवेद्य दाखवून पंचोपचार पूजा करायची. तर अशा प्रकारे आपण उचलून ठेवायची असते पूजा जशी मांडतो तशीच. त्याचबरोबर आज जेवणामध्ये होती पावभाजी. तर मटार, बटाट आणि फ्लॉवर, त्याचबरोबर गाजर आणि थोडंसं बीट जरूर घालायचं, त्याच्याने कलर छान येतो पावभाजीला. हे सगळं साफ करून धुवून त्यांना कुकरमध्ये उकडून घ्यायचं, साधारण 2-3 सिट्ट्या देऊन. तर अशा प्रकारे उकडायला ठेवते. त्यानंतर पुढची तयारी, तर टॅमॅटो, कांदे आणि शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि थोडं बटर, म्हणजे अर्धी वाटी तेल आणि 2 चमचे बटर. छान गरम झालं का त्याच्यामध्ये हिंग घातलेला आहे. आपण इथे अद्रक लसूण पेस्ट, शिमला मिरची आणि कांदा घेतलेला आहे कट करून अगोदर. तर इथे मी कांदा अगोदर घातलेला आहे फोडणीला आणि त्याच्यामध्ये पूर्ण आपण तो कांदा आहे ना तो एकदम सॉफ्ट आपल्याला शिजवायचा आहे. तर वेळ जातो पावभाजी करायला, पण टेस्टी पावभाजी खायची असेल तर वेळ गेला तरी चालतो. कांदा शिजतोय तोपर्यंत आपण उकडलेलं जी भाज्या होत्या त्यांना छान मॅश करून घेते मी. गरम गरम असताना मॅश केल्या तर छान मॅश होतात.
तर त्या मॅश करून मी साईडला ठेवून देते. आणि आपला कांदासुद्धा लक्ष द्यायला लागतं. तर कांदा थोडा मऊ झाला का आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालणार आहोत. भाजी इथे मी तुम्हाला जेवढे कांदे आणि भाज्या दाखवल्या त्यासाठी मी अद्रक लसूण पेस्ट 3 चमचे वापरलेला आहे. अद्रक लसूण पेस्ट छान परतून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपण शिमला मिरची घालणार आहोत. शिमला मिरचीसुद्धा बारीक कट करून घ्यायची म्हणजे लवकर शिजते. आणि इथे मी जेवढ्या भाजीला मीठ लागणार आहे तो मीठ एकदाच घातलेला आहे अगोदरच. तर मला सवय आहे अगोदर फोडणीवरच मीठ घालायची आणि त्याच्याने भाजीसुद्धा छान शिजते. आता बारीक गॅसवर आपण शिमला मिरची वाफेवर ठेवलेली आहे. साधारण 2 मिनिटांमध्ये पुन्हा चेक करायचं. आणि इथे थोडी शिमला मिरची मला कच्ची वाटत होती तर पुन्हा मी थोडा वेळ वाफेवर ठेवली तिला. तर आता शिमला मिरची छान शिजलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत टॅमॅटो. टॅमॅटोसुद्धा छान मऊ शिजेपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आणि वाफेवर ठेवायचं. बारीक गॅसवर साधारण 2 मिनटं छान वाफ दिल्यावर टॅमॅटो असा मऊ शिजतो आणि मग आपण तो मिक्स करून घ्यायचा अशा प्रकारे. तर हा एक मसाला तयार करतो आहे आपण आणि हा मसाला जर छान तयार झाला ना तर आपली पावभाजी टेस्टीच होते. पूर्ण टॅमॅटो परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. तेल सुटायला लागलं का आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये हळद घातली आहे थोडीशी, थोडंसं मिरची पावडर, त्याचबरोबर जास्तीचं पावभाजी मसाला टेस्ट येण्यासाठी धनेजिरे पावडर 1 चमचा. तर मिरची पावडर तुम्हाला जर तिखट खाता त्याप्रमाणे घाला, म्हणजे खूप जास्त तिखट होणार नाही पावभाजी. आता छान मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. ही प्रोसेस करायला वेळ लागतं पण मसाला तेल सुटेपर्यंत परतला ना का पावभाजी टेस्टी होते. आता छान तेल दिसू लागले आहे बाजूने, तर आपण उकडलेल्या मॅश केलेल्या ज्या भाज्या आहेत त्या ॲड करणार आहोत आणि परतून घ्यायचे. कुकरमध्ये लागलेली जी भाजी आहे त्याच्यामध्ये पाणी थोडंसं घालायचं आणि ते पाणीसुद्धा आपण ॲड करणार आहोत. भाजी इथे परतून घे छान अशी आणि त्यामध्ये पाणीसुद्धा थोडं ॲड केलेलं आहे. आता भाजी किती पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करायचं आणि पावभाजी मॅशरने छान अशी भाजी मॅश करायची जेणेकरून तिची टेस्ट छान वाढते. अशा प्रकारे भाजी तुम्ही मॅश केली ना का तिची टेस्ट वाढते बऱ्यापैकी. आता बारीक गॅसवर वाफेवर 2 ते 3 मिनटं आपण भाजी ठेवून दिल्यावर अशा प्रकारे छान एक तवंग येतो आणि आपली भाजी इथे रेडी झालेली आहे आपल्याला समजतं. खूप टेस्टी अशी पावभाजी अशा प्रकारे बनवली तर होते. आणि त्यानंतर इथे कोथिंबीर घातलेली आहे भरपूर सारी आणि त्याचबरोबर सगळ्यांचं आवडतं अमूल बटर. बटर जरूर घालायचं, त्याच्यानेच पावभाजीला डब्बल टेस्ट वाढते. भाजी रेडी झालेली आहे. आता मी पाव गरम करून घेते. थोडंसं तव्यावर बटर घातलेलं आहे, पावभाजी मसाला मिक्स करून घेतले, थोडंसं कोथिंबीर घेतले, त्याच्यावर अशा प्रकारे मधून कट केलेले पाव घालायचे आणि ते छान शेकवून घ्यायचे.
बटर लावून दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे. आता पावसुद्धा शेकून झालेले आहेत. आता मी सर्व करते. इथे आपली पावभाजी किती टेस्टी झालेली आहे ते फक्त बघण्यातनंच समजतं का दिसतेच एवढी भारी, तर खायला कशी असेल, एक नंबर. तर अशा प्रकारे पावभाजी बनवून बघा, खूप टेस्टी होते. आता मी देवाला नैवेद्य दाखवते. तर कांदा, लिंबू आणि पावभाजी वाढलेली आहे आणि आपण छान भाजलेले पाव. तर कशी वाटली रेसिपी हे जरूर कॉमेंट्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज हे तुम्हाला स्वामींचं दर्शन, आजचा दिवस तुमचा खूप छान आनंदात मजेत जावो आणि तुमच्यावर सदैव स्वामी महाराजांची कृपा राहो ही स्वामींच्या कृपा. आज तुमच्याबरोबर शेअर करते. सकाळपासून तुम्ही ब्लॉग बघितला, माझी रेसिपीसुद्धा बघितली, छान अशी पावभाजी खूप टेस्टी झालेली आणि होतेच नेहमी. तर शेअर केले आज तुमच्याबरोबर. आणि आता तुमच्याबरोबर काय शेअर करते, संध्याकाळची पूजा माझी झालेली आहे. आता शेअर करते, एका ताईने कमेंट केलेली का श्रावण महिना येत आहे आणि श्रावण महिन्यापासून भरपूर साऱ्या महिला मैत्रिणी माझ्या त्या वैभवलक्ष्मी व्रत करतात. ज्या करतात रेग्युलर त्यांना तर माहिती आहे कसं करायचं, पण ज्यांना नवीन करायचं आहे किंवा करतात आणि आणखी काहीतरी छान नवीन करावं यावर्षी अशी ज्यांची इच्छा असेल, तर मी मांडणी वगैरे तर नाही करून दाखवणार आहे कसं आहे, कारण का जेव्हा शुक्रवार असेल तेव्हा मी करेल, तेव्हा तुमच्याबरोबर शेअर करेल. पण आज मी कोणत्या पुस्तकातनं सेवा करते आणि कशी छान अशी सेवा आहे त्या पुस्तकामध्ये मी दाखवते तुम्हाला. जर तो पुस्तक मिळाला तर ठीक आहे, नाहीतर मी तुम्हाला दाखवतेच. त्याच्यामध्ये तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन करू शकता, ते स्तोत्र वगैरे म्हणू शकता. पण महिन्यामध्ये वैभवलक्ष्मी व्रत सुरू करतात बऱ्याचशा महिला, पुरुषसुद्धा करतात. आणि पहिल्या शुक्रवारी आणि नाहीच जमलं तर दुसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत असतं, त्या दिवशीसुद्धा आपण करू शकतो. तर चला तुम्हाला दाखवते कोणत्या पुस्तकातनं मी सेवा तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर हा बघा, हा आहे माझ्याकडे वैभवलक्ष्मी मातेचा हा बुक, ह्याच्यामधनं मी पूजा करत असते. तर ह्यामध्ये जी स्टोरी गोष्ट आहे ती तुम्हाला म्हणजे कशी पूजा करायची ती ह्यामध्ये व्यवस्थितरित्या दिलेली आहे. वैभवलक्ष्मी मातेचं पूजा करताना इथे अष्टलक्ष्मी मातेंचं आपल्याला दिलेलं आहे. स्पेशली ज्यांना मुलं होत नाही ते लोक म्हणजे प्रॉब्लेम असतो काय, ते लोक हे व्रत जास्त करून करतात असं दिसण्यात आलेलं आहे. इथे संतान लक्ष्मी मातेचं पण व्रत पूजा आपल्या हातनं होते आणि मुलं असतील त्यांनी आपल्या मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी पूजा करतात. जास्त करून आर्थिक प्रश्न असतील काय त्यासाठी ही पूजा करतात. तर ह्याच्यामध्ये तुम्ही स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही हे पुस्तक कुठेही मिळेल, पुस्तक कुठेही मिळेल वैभवलक्ष्मी मातेचं, पण हे जे आहे माझ्याकडे ते जरा वेगळं आहे. हे माझ्या लक्षात आलं नंतर जेव्हा ह्याच्यामध्ये मी सेवा ह्याच्यातनं करायला सगळी नियम माहिती सगळी दिलेली असते स्टार्टिंगला. आणि तुम्ही जर कोणी तुम्हाला दिलं असेल का जे लोक करत असतील तर उद्यापनच्या दिवशी ना हे पुस्तक देतात, तुमच्याकडे असेल तर जरूर करा, कारण का ते करावं म्हणूनच देतात.
पूजा मांडणी इथे व्यवस्थितरित्या दिलेली आहे. कशी पूजा मांडणी करायची, सिंपल एक घरामध्ये ज्या असतात त्या वस्तू त्यांनी ही पूजा करायची असते. त्यानंतर इथे सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. सगळ्यात अगोदर पूजा आपण दिवा वगैरे सगळे लावून घ्यायचे, सगळी पूजा मांडून घ्यायची व्यवस्थित. एका पाटावर आपण बेसिक पूजा कलश वगैरे मांडतो तसं कलशामध्ये पाणी वगैरे भरून घ्यायचं. त्याचबरोबर त्याच्यावर एक वाटी किंवा ताट किंवा डिश छोटंसं असतं ना, ताट म्हणजे मोठं नाही छोटंसं, त्याच्यामध्ये तांदूळ अक्षदा घालून ते त्याच्यावर आपला एखादा सोन्याचा किंवा चांदीचा किंवा काही नसेल तर 1 रुपयाचा नाणं ठेवून त्याची पूजा करायची असते. आणि ते सगळं मांडणी झाली का आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची असते. समोरनं दाखवते, इथे गणपती बाप्पाचं ध्यान दिलेलं आहे, स्तोत्र दिलेलं आहे ते. त्यानंतर देवीची पूजा आणि वाटेमध्ये दागिने, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र जवळ ठेवायचं, कळशाच्या वगैरे सगळी माहिती व्यवस्थित दिलेली आहे. धूप दीप ओवाळायचं, सगळी आपली पूजा बेसिक पूजा सिंपल केली. तुम्ही मूर्तीची पूजा करत असाल तर मूर्तीवर पंचामृत अभिषेक करू शकता किंवा दुधाचा अभिषेक करू शकता. काही शक्य नाही तर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून त्यांना स्थापन करू शकता कलशावर किंवा कळशाच्या बाजूला. आता मी पूजा करते ना, श्रावणी त्याला काहीतरी भरव, मी पूजा करते ना तेव्हा एका तांब्याच्या किंवा म्हणजे ताटामध्ये त्याच्यामध्ये बेसिक महालक्ष्मी मातेची मूर्तीच ठेवते, त्याच्यावरच श्रीयंत्र ठेवते आणि त्याच्यावरच सोन्याचा दागिना ठेवते. म्हणजे मी ते एकाच कळशावर स्थापन करते सगळं, तर त्याच्यामध्येच ठेवते, खाली वगैरे कळशाला लागून ठेवत नाही. जेव्हा मी करेल तेव्हा शेअर करेलच, पण आता शॉर्टकटमध्ये तुम्हाला थोडक्यात सांगते. त्यानंतर लक्ष्मीमातेचं स्तवन, तर बऱ्याचशा पुस्तकांमध्ये हे काहीच नाही आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता ज्यांना करायची इच्छा आहे त्यांनी ह्या शुक्रवारपासून. तर इथे तुम्ही बघू शकता, हे आहे स्तोत्र, लक्ष्मीमातेचं स्तवन आहे, श्लोक. या अभिषेक वगैरे करायचं असेल मूर्तीचं करून सगळं झाल्यावर जेव्हा आपण फूल वाहतो ना तेव्हा हे श्लोक म्हणायचं आहे. आणि लाल फूल वाहतो, गुलाबाचं फूल किंवा जास्वंदीचं, तर तेव्हा हे श्लोक म्हणायचं आहे. या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडांशु तेजस्विनी आरक्तामृदिरांभरी सखी या श्रीमलोधिनी या रत्नांकरमंथिनी प्रकटिता विष्णो स्वया गेहिनी सा मां पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच्च पद्मावती. हे स्तवन आहे, हे लक्ष्मीमातेला म्हणायचं आणि फूल व्हायचं छान असं. त्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचं, पंचामृत, फळं, खीर, खीर मेन आहे, खिरीचा नैवेद्य जरूर दाखवायचा. त्यानंतर ध्यान म्हणायचं, हे ध्यान मंत्र आहे, जवळनं दाखवते, स्क्रीनशॉट घेऊ शकता. असं हे नैवेद्य दाखवल्यावर ध्यान करायचं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येकाची इच्छा असते काहीतरी, इच्छेबगैर सेवा केलेली खूप छान होते, पण इच्छा असेल तर तरीसुद्धा हरकत नाही आहे. मनुष्य जातीचं ते आहेच का आपल्याला काय काय पाहिजे असतं म्हणून आपण देवाला हाक मारतो. जोपर्यंत गरज पडत नाही तोपर्यंत देवाला कोणी हाक मारत नाही, हे फिक्स आहे. एकदा आपण आपल्या मुलांवर कसे काही अपेक्षा न करता प्रेम करतो तसं देवावर करून बघा, कोणतीही अपेक्षा न करता. खूप खूप म्हणजे सांगत नाही आता मी काय, आता तुम्हाला हे श्लोक सांगते. इच्छा असेल ती इच्छा मागून हा स्तोत्र म्हणायचा आहे आपल्याला, श्लोक म्हणायचा आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. 5 श्लोक आहेत. तर अशा प्रकारे देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परम सुखम रूपम देही जयान देही यशो देही द्विषो देही, हे असे 1 2 3 आणि इकडे 2 5 असे श्लोक आहेत. देवीजवळ प्रार्थना करायची. त्यानंतर हे लक्ष्मी गायत्री आहे. लक्ष्मी गायत्रीमध्ये ना लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री आणि कुबेर मंत्र हे 3 जरूर करा. आणि ते सुद्धा कमळगट्ट्याच्या माळेवर केलं तर अतिउत्तम. ती माळ आपण कळशाच्या बाजूलाच तिथे ठेवून द्यायची, म्हणजे तिला लक्ष्मीमातेला वाहिल्यासारखं त्याच्यावर जप करून. त्यानंतर श्रीसुक्तमचा पाठ करायचा. त्याचबरोबर इथे प्रार्थना दिलेली आहे, ही श्रीसुक्तममध्ये येते, तर तीसुद्धा करायची. श्रीसुक्तम येत नसेल तर आपण त्याचं आपल्याला म्हणजे जास्त वेळ बोलून बोलून ते येतं, आपलं पाठ होतं आणि यूट्यूबला लावून आपण करू शकतो. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी अष्टकम तर जरूर यायला पाहिजे आणि हे सगळं संस्कृतमध्ये करण्याचा प्रयत्न करायचा. महालक्ष्मी अष्टकम आपण 16 वेळा म्हणू शकतो. एक एक वेळ एक एक पूर्ण झाल्यावर आपण देवाला एक एक फूल वाहू शकतो किंवा गुलाबाची एक एक पाकळी वाहू शकतो किंवा अक्षदा वाहू शकतो. तर अशा प्रकारे हे श्रीसुक्तम आपला महालक्ष्मी अष्टकमचं पाठ जरूर करा. सगळं झाल्यावर आपल्याला गोष्ट वाचायची आहे, कथा कहाणी जी दिलेली आहे पुस्तकामध्ये, प्रत्येकाच्या पुस्तकात वेगवेगळी असते, तर कधीकधी एकसारखी जुळून येते, ते माहीत नाही. आता माझ्या पुस्तकामध्ये असलेली दाखवते तुम्हाला. तर इथे आहे माझ्याकडे, तुम्ही बघू शकता, योगिनी आणि युगंधरची गोष्ट आहे ही वैभवलक्ष्मी व्रतामध्ये. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची आणि सुंदर अशी गोष्ट आहे ही वैभवलक्ष्मी माताजीचा महिमा, एक प्राचीन गोष्ट. ही गोष्ट आहे पांडवांनी श्रीकृष्णाकडे जेव्हा त्यांचं सगळं वैभव गेलं तेव्हा त्यांना विचारलं का आम्ही आमचं वैभव कसं पुन्हा मिळवू शकतो, अशी कोणतं व्रत आहे. तर श्रीकृष्णाने त्यांना वैभवलक्ष्मी मातेचं व्रत करायला सांगितलेलं आणि त्यामध्ये श्रीकृष्णाने पांडवांना सुंदर गोष्ट सांगितलेली इंद्रदेवाची. इंद्रदेवाचं राजसिंहासन जेव्हा बलिराजाने हरण केलं आणि इंद्रदेवाने भगवान विष्णूकडे प्रार्थना केली, तेव्हा भगवान विष्णूने बटुक रूप धारण करून बलिराजाला कसे पाताळात लोटले आणि कशी ही गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर आपण दिवाळी कशी का साजरी करावी, कशी साजरी करावी. जर ही महालक्ष्मी वैभवलक्ष्मी मातेची गोष्ट तुम्हाला ऐकायची असेल तर जरूर कमेंट्स करून सांगा. मी जरूर ही गोष्ट कशा पद्धतीने आहे ह्या पुस्तकामध्ये ती सांगेल. खूप गोड आणि सुंदर गोष्ट आहे, ऐकायला जरूर पाहिजे. त्याचबरोबर ज्यांना मुलं होत नाही त्यांच्यासाठी हे करवीर महात्म्य आहे, महालक्ष्मी मातेचं कोल्हापूरच्या करवीर महात्म्य आहे. त्याच्यामधलं एक छोटंसं स्तोत्र आहे महालक्ष्मी मातेचं, पराशर मुनींनी लिहिलेलं आहे आणि खूप गोड स्तोत्र आहे. माझं तर फेवरेट आहे. मी महालक्ष्मी मातेची, वैभवलक्ष्मी मातेची जेव्हा सेवा करते ना, हे स्तोत्र जरूर म्हणायची. आणि आता सुरुवातच आहे करणार, तर हे माझं आवडतं स्तोत्र आहे. ज्यांना मुलं होत नसतील त्यांच्यासाठी आता इथे पुत्रप्राप्तिकारक आहे. तर आपण ज्यांना मुलं होत नाही त्यांना मुलगा आणि मुलगी सेमच असतं आणि भेदभाव कधी करू नये. मी सुद्धा कधी माझ्या आयुष्यात मुलगा आणि मुलीचा भेदभाव केला नव्हता, पण हा स्तोत्र खूप सुंदर आहे. आपल्या मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी, चांगलं होण्यासाठी जरूर म्हणावं. तर एक लाईन म्हणून दाखवते. अनाद्यांतरूपा त्वां जननी देहिनां श्री विष्णुरूपिणीं वंदे महालक्ष्मी परमेश्वरीं. खूप सुंदर स्तोत्र आहे. जर तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगितलं तर हे स्तोत्र मी पूर्ण तुम्हाला छान असं म्हणून दाखवेलच. त्याचबरोबर जी गोष्ट आहे वैभवलक्ष्मी माताजीची तीसुद्धा छान सांगेल. खूप सुंदर गोष्ट आहे, प्रत्येकाने ऐकली पाहिजे. तुमच्याकडे अशा प्रकारचं वैभवलक्ष्मी मातेचं पुस्तक आहे का आणि त्याच्यामध्ये असे स्तोत्र आहेत का, जरूर सांगा. हे पुस्तक मी कुठनं घेतलेलं मलाच माहीत नाही. माझ्या बहिणीला किंवा माझ्या दादालासुद्धा पाहिजे होतं, पण नाहीच मिळत आहे. मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, का माहीत नाही अशा कोणत्या कोणत्या गोष्टी माझ्याकडे आहेत ज्याच्यामध्ये वेगवेगळं काय काय आहे, जे कधी मी विचारसुद्धा केला नव्हता का हे माझ्याकडे काहीतरी वेगळं आहे आणि सुंदर आहे. तर अशा प्रकारचा हा माझ्याकडचे असलेला वैभवलक्ष्मी मातेचा जो पुस्तक आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही हे स्तोत्र म्हणू शकता. त्यासाठी मी एकदम जवळनं तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे व्रत आपण 11, 21 शुक्रवार करतो. तर तुम्ही सुरुवात केली असेल श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी तरी सुंदर, आणि नसेल केली तर वरदलक्ष्मी व्रत येत आहे तेव्हापासून करा.
तर आताच तुमच्याबरोबर शेअर केले वैभवलक्ष्मी मातेच्या पुस्तकातनं सेवा कशी वाटली ते जरूर सांगा. आणि आजचा ब्लॉग एंड करते, कारण का ब्लॉग मोठा झाला असेल हे मला माहीत आहे. बोलता बोलता खूप जास्त बोलून जाते आणि मग ब्लॉग मोठा होतो. पण शेअर करायचं असतं आणि आवडीने शेअर करते, मनापासून शेअर करते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे जरूर सांगा. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.